विमानतळ परिसरात गुप्त व्यवहाराची चर्चा. माजी व कार्यरत अधिकाऱ्यांच्या नातेवाईकांच्या नावे खरेदी, पुरंदरला खळबळ. पुरंदर तालुक्यातील वनपुरी, उदाचीवाडी, खानवडे, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण आणि पारगाव या गावांमध्ये प्रास्ताविक आंतरराष्ट्रीय विमानतळाचा प्रकल्प सध्या भूसंपादनाच्या निर्णायक टप्प्यावर पोहोचला आहे. मोजणी आणि संमती प्रक्रियेला गती मिळत असताना गेल्या काही वर्षात झालेल्या जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारामुळे आता नव्या चर्चांना उधाण आलं आहे. सूत्रांच्या सांगण्यावरून अनेक निवृत्त असे विद्यमान IAS, IPS यांच्यासह शासकीय अधिकाऱ्यांचे नातेवाईक, राजकीय व्यक्तींनी मोठ्या प्रमाणावर शेती जमिनी विकत घेतल्याचे समोर आले आहे. या व्यवहारांपैकी अनेक व्यवहार हे संशयास्पद आहेत. काहींनी तथाकथित बेनामी नावावर जमिनी घेतल्याचीही माहिती मिळत असून या खरेदीमागे काळा पैसा पांढरा करण्याचा प्रयत्न चालू असल्याचे स्थानिक स्तरावर बोलल्या जात आहे. पुरंदर विमानतळ प्रकल्प हा महाराष्ट्र सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प मानला जातो. या प्रकल्पासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी भूसंपादित केल्या जाणार असून शासनाकडून 4 पट मोबदला व 10% परतावा या पद्धतीने नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. यामुळेच गेल्या काही वर्षात या भागात जमिनी खरेदीची चलती वाढली होती. कमी किमतीत विकत घेतलेल्या जमिनींना आता शासकीय दराने मोठा मोबदला मिळण्याची शक्यता असल्याने अनेकांनी याकडे गुंतवणुकीचा सुरक्षित मार्ग म्हणून पाहिले आहे. काही मते प्रकल्पाचा आराखडा जाहीर झाल्यानंतरच काही प्रभावशाली व्यक्तींनी त्यांच्या ओळखीतील लोकांच्या नावावर जमिनी खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. काही व्यवहार हे नोंदणीपूर्वीच मोठ्या प्रमाणावर रोख रकमेत पार पडल्याचे सांगण्यात येत आहे. सर्व व्यवहारांवर महसूल विभाग व आर्थिक गुन्हे शाखेने लक्ष ठेवावे अशी मागणी आता होत आहे. व्यवहाराचा सखोल तपास करावा. सध्या या भागात भूसंपादनाच्या कामास वेग आला असून वनपुरी, उदाचीवाडी, खानखडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, पारगाव या गावांमधील शेतकऱ्यांच्या संमतीपत्राची प्रक्रिया सुरू आहे. अनेक शेतकरी प्रशासनाशी सहकार्य दाखवत आहेत. काहींनी बाजारभाव आणि मोबदल्याच्या गणनेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. नागरिक व स्थानिक संघटनांकडून या व्यवहाराचा सखोल तपास व्हावा अशी मागणी होत आहे. अविश्वासाचा धूर दूर होईल. एकूणच पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प हा विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचा असला तरी त्यांच्या छायेत सुरू असलेल्या जमिनींच्या व्यवहारामुळे आता नैतिक आणि कायदेशीर प्रश्न उभे राहिले आहेत. प्रशासनाने या संशयास्पद व्यवहारावर लक्ष ठेवून सखोल चौकशी केल्यास या प्रकल्पाभोवती निर्माण झालेला अविश्वासाचा धूर दूर होईल, असे मत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केले आहे.